नमस्कार, मी पौर्णिमा शिंदे. आपण पाहत आहात satara news. पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा.
कर्नाटक वन अधिकाऱ्यांनी किंग कोब्रा याच्याशी संबंधित एका आंतरराज्य रॅकेटचा पर्दाफाश केलेला असून जिथे सापांना बंदिस्त ठेवले जाते आणि लोकांना मोबदल्यात सापाचे फोटो आणि व्हिडिओ काढण्याची ऑफर दिली जाते. कोडागू येथील फॉरेस्ट मोबाईल स्क्वॉडच्या अधिकाऱ्यांनी महाराष्ट्रातील सातारा येथील विकास जगताप आणि जनार्दन भोसले तसेच Kiran Ahire, nature and social foundation N S F Satara यांच्याविरुद्ध परवानगीशिवाय किंग कोब्रा हाताळल्याच्या आरोपावरून गुन्हा दाखल केलेला. वडूज येथील तहसीलच्या प्रशासकीय इमारतीत दुय्यम निबंधकाच्या कार्यालयाच्या पायरीवर मोठ्या प्रमाणात मोकळ्या बाटल्यांचा खच पडलेला असून येणाऱ्या अभ्यंगाला या कचऱ्याच्या ढिगांचा सामना करावा लागत आहे. संबंधित विभागाच्या वरिष्ठांकडून दखल घेतली जाणार का, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. सातारा शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित यादव तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालयाने संयुक्त मोहीम राबवून बुधवारी शहरात रिक्षा चालकांची तपासणी सुरू केली होती. मद्यप्राशन करून कोणी रिक्षा चालवते का याचीही ब्रीथ एनालायझर मशीनने तपासणी करण्यात आली. यामध्ये प्रत्येक रिक्षा चालकाचा गणवेश, रिक्षाची कागदपत्रे, परवाना, फिटनेस प्रमाणपत्र तपासण्यात आले. शहरातील राजवाडा, गोलबाग, राधिका चौक, मुळाचौडा बसस्थानक, पोवई नाका आदी ठिकाणी सातारा शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी तब्बल ऐंशी रिक्षांची तपासणी केली. यामध्ये गणवेश न परिधान केलेले, पासिंग नसलेले व फिटनेस प्रमाणपत्र नसलेल्या बारा रिक्षाचालकांवर कारवाई करण्यात आली. काल दिनांक वीस रोजी अठरा रिक्षाचालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. हिंगणी तालुका माण येथील अनिल विष्णू माने यांच्या स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर एम एच अकरा सी डब्ल्यू एकोणचाळीस पंच्याऐंशी हा घराजवळून चोरीस गेला होता. फिर्यादीने शोधाशोध केली, परंतु ट्रॅक्टर न मिळाल्याने मसोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तत्काळ तपासाची चक्रे फिरवली असता गुप्त माहिती व तांत्रिक तपासांतर्गत आरोपी धनाजी पुनाजी लोखंडे, राहणार दिवड, तालुका माण याने चोरी केल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून सुरुवातीला तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. मात्र पोलिसांनी खाक्या दाखवल्यानंतर त्याने चोरलेला ट्रॅक्टर गोंदवले बुद्रुक येथील चिक्कू बागेत लपवून ठेवल्याची कबुली दिली. त्यानुसार पथकाने तेथे धाड टाकून तब्बल आठ लाख पन्नास हजार किमतीचा ट्रॅक्टर हस्तगत केला. सातारा kaas रस्त्यावर यवतेश्वर घाट रस्त्यावर अनेक माकडे फिरत असतात. कासला येणारे जाणारे पर्यटक या माकडांना वाटेत थांबून आपल्याकडील खाऊ देतात. यामध्ये फळे, अन्नापासून ते पॅकबंद पिशव्यांमधील तयार खाद्यपदार्थांपर्यंत अशा अनेक गोष्टींचा समावेश असतो. वन्यजीवांना असे बाहेरील खाद्यपदार्थ खाऊ घालण्यावर कायद्याने बंदी आहे. अशा सवयीमुळे वन्य प्राण्यांमधील स्वतःचे अन्न स्वतः शोधून जगण्याची नैसर्गिक शक्ती हळूहळू नष्ट होत जाते. तसेच या तयार पदार्थांमध्ये तसेच त्यासोबत प्लास्टिक आवरण पिशव्यांच्यामुळे त्यांच्या आरोग्यावर मोठा दुष्परिणाम देखील होत आहे. यामुळे कुठल्याही वन्यजीवांना अन्न देण्यास कायद्याने गुन्हा आहे. आज दुपारी वेळेकामठी, तालुका सातारा येथील एका पर्यटकाने या माकडांना केळी खाऊ घातली, त्यामुळे या व्यक्तीवर कारवाई केल्याचे उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांनी सांगितले.
ladaki bahin योजनेतील अपात्र लाभार्थी महिलांचा शोध शासनाने सुरू केलेला असून निकषांची पूर्तता न करणाऱ्या महिलांना अपात्र ठरवले जात आहे. पहिल्या टप्प्यात सरकारी सेवेतील महिलांचा शोध घेण्यात आलेला असून त्यानुसार राज्यभरात एक हजार एकशे त्र्याऐंशी महिला लाभार्थी अपात्र असल्याचे समोर आले. या सर्व महिला सरकारी कर्मचारी म्हणून जिल्हा परिषदेच्या सेवेत आहेत. तरीही त्यांनी ladaki bahin योजनेचा लाभ घेतल्याचे निष्पन्न झालेले असून महिला व बाल विकास विभागाने या महिलांची यादी सर्व जिल्हा परिषदांना पाठवलेली आहे. शासनाकडून झेडपीला आलेल्या यादीमध्ये या आठ महिला कर्मचारी सातारा झेडपीच्या असल्याचे समोर आलेले असून या यादीने यंत्रणेत खळबळ उडालेली आहे. या महिलांवर कोणती कारवाई करण्याचे आदेश जिल्हा परिषदेला अद्याप प्राप्त झालेले नसून हे प्राप्त होताच कारवाई केली जाणार आहे. खंडाळा येथे चौदा वर्षीय शाळकरी मुलीचा गळा चिरलेल्या अवस्थेतील मृतदेह बाथरूममध्ये आढळून आल्याची खळबळजनक घटना घडलेली आहे. या शाळकरी मुलीने आत्महत्या केला की तिचा खून करण्यात आला याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. दरम्यान खंडाळा पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्याची प्रक्रिया रात्री उशिरा सुरू होती. अनुष्का राकेश कुमार भांबरे, वय चौदा, राहणार मुळगाव जळगाव, सध्या राहणार खंडाळा असे मृत मुलीचे नाव आहे. भांबरे कुटुंब गेल्या पाच वर्षापासून खंडाळ्यात वास्तव्याला असून पोलीस आणि घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की अनुष्का ही लोणंद येथील एका खाजगी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकत होती. तिचे वडील खाजगी कंपनीत नोकरीला असून आई गृहिणी आहे. अनुष्का ही त्यांची एकुलती एक मुलगी असून गुरुवारी सायंकाळी ती शाळेतून घरी आल्यानंतर शाळेच्या कपड्यावरच बाथरूममध्ये गेली. बराच वेळ ती बाहेर न आल्याने आईने आवाज दिला असता मात्र आतून कोणताही प्रतिसाद न मिळाल्यामुळे आईने पतीला फोन केला. वडील घरी आल्यानंतर त्यांनी बाथरूमचा दरवाजा तोडला. त्यावेळी अनुष्का रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे दिसून आले. सातारा शहरात दोन ठिकाणी अनधिकृतपणे फ्लेक्स लावल्याप्रकरणी बारा जणांच्या विरोधात संबंधित पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक वीस रोजी गोडोली येथील साईबाबा मंदिरासमोर नगरपालिकेची परवानगी घेतल्याविना फ्लेक्स लावल्याप्रकरणी सौरभ कैलास खरात राहणार गुरुवारपेठ सातारा, संदीप सुनील मोरे, रोहित संजय साळुंखे दोघेही राहणार गोडोली सातारा आणि राज सुनील यादव राहणार कोडोली सातारा या चौघांविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार मेचकर करत आहेत. कर्तव्य बजावत असताना गुन्ह्याचा तपास न केल्यामुळे सातारा शहर पोलीस ठाण्यातील दोन पोलिसांवर थेट गुन्हा दाखल करण्यात आलेला असून वरिष्ठांच्या आदेशाची अवहेलना केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली. या दोन्ही पोलिसांकडून तब्बल पंचवीस गुन्ह्यांचा तपास प्रलंबित होता. या दोन्ही पोलिसांना त्यांच्या वरिष्ठांनी अनेक वेळा लेखी आणि तोंडी स्वरूपात हे प्रलंबित तपास पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. असे असूनही त्यांनी जाणीवपूर्वक हे गुन्हे प्रलंबित ठेवले. अखेर बुधवारी सातारा शहर पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ही कारवाई वरिष्ठांच्या आदेशाचा अवमान केल्याप्रकरणी करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीत खरीप पिकांचे मोठे नुकसान झालेले असून सर्वाधिक फटका पाटण, कोरेगाव, सातारा तसेच कराड, वाई आणि mhahableshwar तालुक्यातील शेती पिकांना बसलेला आहे. पश्चिमेकडील तालुक्यात शेतीचे शंभर हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झाल्याचा अंदाज असून सध्या नुकसानीची पाहणी सुरू असून पावसाचा जोर ओसरल्यानंतर पंचनामे केले जाणार असून घेवडा, कांदा, सोयाबीन, भुईमूग तसेच बाजरी, मका, आले आणि हळद या पिकांना फटका बसल्याचे चित्र आहे.
राज्याला वीज पुरवठा करत असलेल्या कोयना जलविद्युत प्रकल्पाच्या कोयना धरणावरील काही भागात विद्युत पुरवठा खंडित झालेला असून त्यामुळे कोयना नगर गावाच्या काही भाग दोन दिवसांपासून अंधारात आहे. त्याचा तेथील ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागत असून दरम्यान या परिसरातील पाणी पुरवठा बंद झालेला आहे. त्यामुळे अडचणीत आणखी वाढ झालेली आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात सह्याद्री घाटमाथ्यावर गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असून त्यामुळे कोयना धरणात पाण्याची आवक वाढलेली आहे. जवळपास शंभर टीएमसी पाणीसाठा झालेला असून या धरणातील पाण्यावर वीज पुरवठा होत असल्याने महाराष्ट्र प्रकाशमय होत आहे. मात्र या परिसरातील नागरिकांना सध्या वेगळी समस्यांनी ग्रासलेले आहे. जावली तालुका फलटण येथील देवदास दिलीप राजपूत यांचे कर्तव्यावर असताना गुरुवार दिनांक एकवीस रोजी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. ते जोधपूर, राजस्थान येथे नर्सिंग असिस्टंट या पदावर भारतीय सैन्य दलात कार्यरत होते. देवदास राजपूत यांना कर्तव्यावर असताना हृदयविकाराच्या झटक्याने वीरमरण आल्याची बातमी त्यांच्या कुटुंबियांना समजताच जावळी गावासह फलटण तालुक्यावर शोककळा पसरली. झुलॉजीमधून एम एस सी उच्च पदवी प्राप्त केल्यावर देवदास राजपूत हे दोन हजार सतरामध्ये सैन्यामध्ये भरती झाले होते. सैन्यात भरती झाल्यानंतर सुरुवातीला लखनौ, उत्तर प्रदेश येथे त्यांनी सैन्य दलाचे प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले. त्यांनी जम्मू व पुणे या ठिकाणी कर्तव्य बजावलेले असून सध्या ते जोधपूर, राजस्थान येथे कर्तव्य बजावत होते. प्रथा आणि परंपरेनुसार साजऱ्या होणाऱ्या गणेशोत्सवासाठी धांदल सर्वत्र सुरू झालेली असून यासाठीचा आराखडा सातारा पालिकेने पोलीस दलाच्या मदतीने तयार केलेला आहे. या आराखड्यानुसार पालिकेच्या मार्फत घरगुती तसेच सार्वजनिक गणेश मूर्ती विसर्जनासाठी आवश्यक असणाऱ्या कृत्रिम तलावाच्या साफसफाईसह रस्ते डागडुजीच्या कामास प्राधान्य देत आहेत. यंदा बुधवार नाक्यासह गोडोली येथील कृत्रिम तळ्यात मोठ्या मूर्तींचे विसर्जन करण्यासाठी मोठी क्रेन तैनात करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झालेला असून दिवसभरात कोयनाला सतरा, mhahableshwar मध्ये चौदा मिलीमीटरची नोंद झाली. त्यातच प्रमुख धरणांमधील विसर्ग कमी झाल्याने पूरही ओसरलेला आहे. गुरुवारी सायंकाळपर्यंत पावसामुळे अठ्ठावीस घरे आणि पंच्याऐंशी दुकानांना फटका बसल्याचे समोर आले. तरीही पंचनाम्याचे काम सुरू असल्याने नुकसानीचा आकडा वाढणार आहे. तर दिवसभरात कोयनाचे दरवाजे तेरा फुटांवरून तीन फुटांपर्यंत खाली घेण्यात आलेले आहेत. मानवी शरीराला अपायकारक ठरणाऱ्या डॉल्बी यंत्रणेच्या विरोधात आता ज्येष्ठ नागरिकांच्या निमित्ताने सुरू झालेल्या आंदोलनाला धार मिळालेली आहे. सातारा शहरातील सुमारे पंधरापेक्षा अधिक ज्येष्ठ नागरिक संघटना आणि सामाजिक संघटना यांनी एकत्र येत डॉल्बी विरोधी नारा साताऱ्यात बुलंद केलेला असून याचा एक भाग म्हणून गुरुवारी साताऱ्यात प्रदूषण नियंत्रण महामंडळाला निवेदन सादर करण्यात आले. तसेच आज सकाळी अकरा वाजता येथील पंचमुखी गणपती मंदिरासमोर डॉल्बी मुक्तीची बुद्धी सर्वांना मिळो या मागणीसाठी महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनात मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सातारा व श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील बेरोजगार उमेदवारांसाठी पंडित दीनदयाळ रोजगार मेळाव्याचे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी यशोदा कॉम्प्लेक्स, वाडेफाटाजवळ, पुणे बँगलोर हायवे, सातारा येथे आयोजन करण्यात आलेले आहे. या मेळाव्यात दहावी, बारावी पदवीधर, I T I, सर्व ट्रेड, डिप्लोमा इंजिनियर, कुशल, अर्धकुशल कामगार अशा प्रकारचे एक हजार सहाशेपेक्षा जास्त रिक्त पदे आहेत.
Mahabaleshwar चे पावसाळ्यातील प्रमुख आकर्षण असलेला लिंगमळा धबधबा ओसांडून वाहत असून पर्यटकांचा हा धबधबा पाहण्यासाठी गर्दी होत आहे. उंचावरून कोसळणारा हा धबधबा पाहणे पर्यटकांसाठी पर्वणीच असून अनेक जण या धबधब्यांचे फोटो आपल्या मोबाईलमध्ये कैद करताना दिसत आहेत. दाट धुके, थंडी व रिमझिम पावसाच्या सरी झेलत पर्यटक या लिंगमळा धबधब्यास आवर्जून भेट देऊन वर्षा पर्यटनाचा आनंद लुटत आहेत. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे पाचगणी पुन्हा एकदा रंगाच्या उत्सवाने नटलेले आहे. पाचगणीतील संजीवन पठार आणि भिलार पुस्तकांच्या गावाजवळील विस्तीर्ण पठारावर सध्या रंगीबेरंगी रानफुलांचा बहर दिसून येतो. चाहूर, निलवंती, मिकी माऊस, गेंद, सोनकी अशा सप्तरंगी फुलांनी तब्बल चारशे एकरचा परिसर खुलून दिसतो आहे. या अद्भुत सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी पाचगणी भिलार या पठारावर होत आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या कुटुंबातील सदस्यांचे अनेक ठिकाणी मतदान असून पुतणे इंद्रजित चव्हाण व इंद्रजित यांच्या पत्नी, आई तसेच मुलगा यांचेही मतदार यादीत तीन वेळा नाव आहे. पृथ्वीराज चव्हाण यांचे दुसरे पुतणे राहुल यांच्यासह त्यांच्या परिवाराच्याही तीन ठिकाणी मतदान असून वय बदलून नावनोंदणी केल्याचा भाजपा पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसच्या बोगस मतदान समितीचे अध्यक्ष असून त्यांच्याच मतदारसंघात अशा प्रकारे घोळ करणे नैतिक नाही. यापूर्वीच्या निवडणुकीत चव्हाण यांनी असा प्रकार करून यश मिळवले असल्याचा आरोप देखील केलेला आहे. पृथ्वीराज चव्हाण यांच्या परिवाराने अनेक वर्षापासून दुबार तिबार मतदान करून यश मिळवलेलं असून याला पृथ्वीराज चव्हाण यांची संमती होती का, असा भाजप पदाधिकाऱ्यांचा सवाल आहे. म्युझिक अल्बममध्ये कामाची संधी देण्याच्या बहाण्याने परजिल्ह्यातील युवतीवर अत्याचार केल्याप्रकरणी विशाल दीपक वय एकोणतीस राहणार विद्यानगर कराड यांच्यावर कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विशालने आपली बदनामी करून पाठलाग केल्याचे पीडित युवतीने आपल्या फिर्यादीत म्हटलेले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती, पीडित युवती पुणे येथे नोकरी करत असून तिची सोशल मीडियाद्वारे विशालशी ओळख झाली. म्युझिक अल्बममधील गाण्यात काम करण्याची संधी देऊ असे सांगून विशालने तिला कराडला बोलवून घेतले. अल्बममध्ये काम केल्यानंतर नऊ जून रोजी विशालने पीडित युवतीला जबरदस्तीने कराड विटा मार्गालगत सैदापूर येथे शुभम रेसिडेन्सी परिसरातील एका घरात जबरदस्ती केली.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी satara news पाहत रहा.